राज्यपद गाढा पदपाद नसता, हरिनामा वसता सर्वपद. पदाभिमानु काही तोही देही नाही, आला गेला ठाई न सपडे दृष्टी. ब्रह्मानंद आशा पाश तोडी, दावोनी उघडी मूर्ती आम्हा. ज्ञानदेव साई मंत्राचे आवर्तन, मद मत्सर भान विराले देही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण ज्ञानेश्वरी आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 456 या ओवीचं चिंतन आपण आज करणार आहोत. अमरी भाट होईजे, मग मृत्युलोकाते वाणीजे, ऐसे जन्म पार्था काजे ते तो पावे. अर्थात श्रीमद भगवद्गीता श्लोक 43, तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूय संसिद्धौ कुरुनंदन. भगवंत सांगतात की अर्जुना, त्याच्या जन्माची व्यवस्था मी अतिशय चांगल्या प्रकारे केली, कारण त्याची साधना त्या प्रतीची असते आणि भगवंताच्या कृपेमुळेच योगी मनुष्य जो असतो त्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळत असते महाराज. कारण भगवंतच सांगतायत की एक जन्म गेला तरी पुढचा जन्म आणखी मी प्रगत करतो. हा जन्म सामान्य कुटुंबात असेल तर पुढचा जन्म श्रीमंताच्या घरामध्ये देतो, पवित्र अशा कुळामध्ये देतो, त्यापेक्षा आणखी प्रगत करून त्याच्यानंतरचा जन्म योग्याच्याच घरामध्ये देतो की लहानपणापासून त्याच्यावर ते गर्भसंस्कारापासून त्याला ते भाग्य मिळावं, असं वारंवार संधी भगवंत प्रदान करत असतो जीवाप्रती. अशा योग्याला तो संसाराच्या ओघात विषयी होऊन वाहत जाऊ नये म्हणून भगवंत सांगतात की असा योगी समजा वाहत गेला, रस्ताही चुकला तरी तो अधोगतीला मात्र निश्चित जात नाही. अर्जुना पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतीं तात गच्छति. त्याला दुर्गती प्राप्त होण्याचा प्रश्नच येत नाही. मग प्राप्य पुण्यकृतां लोकां उषित्वा शाश्वती समा सुचिनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टो अभिजायते. श्रीमंताच्या घरामध्ये सुचिरभूत अशा कुळामध्ये मी त्याला जन्माला घालतो. अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम.
किंवा एखाद्या योग्याच्या घरामध्ये मी जन्माला घालतो. आणि त्या ठिकाणी जे दोन प्रकार पाडण्यात आले आहेत, अत्यल्प प्रगतीनंतर योगभ्रष्ट झालेला आणि दीर्घकाळ प्रगतीनंतर योगभ्रष्ट झालेला, अर्थात योगभ्रष्ट झालेला असेल किंवा आयुष्यही कमी पडलेलं असेल, सिद्धीप्रती साध्याप्रती जाण्याकरता मोक्ष जो आहे मानवी जीवनाचं अंतिम साध्य, तिथपर्यंत जाण्यासाठी जर आयुष्यच कमी पडलं तर तो त्याची साधना, गतजन्मामध्ये केलेला योगाभ्यास हा कधीही वायाला जात नाही, भगवंत सांगतात. आणि त्यावरच माऊली भाष्य करताना 456 क्रमांकाच्या ओळीत सांगतात की अमरी भाट होईजे मग मृत्युलोकाते वाणीजे, ऐसे जन्म पार्था काजे ते तो पावे. ते जन्म त्याला नंतरचा योगभ्रष्ट झालेल्या योग्याला जन्म कसा मिळतो, तर पार्था देवांनी स्तुती पाठक होऊन ज्या कुळाचं वर्णन करावं, ज्या घराची स्तुती करावी, अशा या मृत्युलोकी कीर्तिरूपानं अमरत्व पावलेल्या घरात, अशा कुळामध्ये असा पुरुष जन्म पावतो. नवे नवे त्याला मी त्या ठिकाणी नियुक्त करत असतो, भगवंत सांगतात. भगवंतच ही कृती करतात की सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते, त्या ठिकाणी तो जन्माला येतो श्रीमंताच्या घरी, कुलवान घरामध्ये, अथवा योगिनाम कीर्ती संपन्न असा अमरत्व पावलेल्या घरामध्ये अर्जुना मी त्याला जन्माला घालतो. मग त्यामुळं होतं काय, तर त्याच जन्मी कशाचंही त्याला कमी पडू देत नाही. सगळे सुख प्रापंचिकदृष्ट्या आणि पारमार्थिकदृष्ट्या दोन्ही सुखांचा मिलाप मी त्याला भरभरून देत असतो. आणि त्यामुळं सिद्धिप्राप्तीसाठी अर्थात मोक्षप्राप्तीसाठी तो आपोआपच प्रयत्नशील होतो. त्याला अध्यात्माच्या मार्गाने जा रे बाबा, ये रे बाबा असं कुण्या गुरुने बोलवायची आवश्यकता पडत नाही किंवा सत्संगाकडे त्याला घेऊन जाण्याची गरज पडत नाही. उपजतच त्याला सर्व शास्त्रसुद्धा सहजपणे अवगत होतात आणि तो मार्ग कुणाच्याही सांगण्यावरून नाही, तर उत्स्फूर्त आतल्या ऊर्जेनं त्याचं आत्मज्ञान उजळून निघतं. पूर्वदेहाचं, पूर्वजन्माचं त्याला संपूर्ण ज्ञान होतं आणि ती शिदुरीसुद्धा त्याची जीवित होते आणि त्या शिदुरीच्या आधारानं असा योगी सहजपणे प्रगत होऊन मोक्षाच्या प्रती पोहोचतो. अंतिम साध्य त्याला सहजपणे प्राप्त होऊन जातं. अमरी भाट होईजे मग मृत्युलोकाते वाणीजे, ऐसे जन्म पार्था काजे ते तो पावे. अरे देवांनी सुद्धा स्तुती करावी, त्या घराण्याचं गुण गावं. अशा घराण्यामध्ये अर्जुना मी अशा योगभ्रष्ट माणसाला जन्माला घालतो, अशा योग्याला मी पुढचा जन्म प्राप्त करून देतो की सर्व सुख त्याला सहज प्राप्त व्हावं, प्रापंचिक कुठलीही अडचण येऊ नये. याचं चिंतन आपण केलं की त्याचा प्रपंचाचा गाडा चालवतो यात नवल नाही भगवंत, त्याचा अध्यात्माचाही गाडा भगवंत चालवतो. अध्यात्माच्या प्रती त्याला सहजपणे प्रत्येक जन्मोजन्मी प्रगत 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 करत करत शेवटी मोक्षप्राप्ती आपल्या धामाप्रती भगवंत त्याला घेऊन येतात. म्हणून माऊलीसुद्धा तेच वर्णन करतायत आणि भगवंत अर्जुनाला सांगतात की अमरी भाट होईजे मग मृत्युलोकाते वाणीजे, ऐसे जन्म पार्था काजे ते तो पावे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.